किंवा एक कीर्तनकार गाडीमध्ये बसला एसटी मध्ये. आपल्या हिंदू धर्मालाच कोण्या देवाला जायला सवलतीने महाराज. काय काय पाप केलं असेल रे आपल्या हिंदू धर्माने. आणि हिंदू धर्मासारखा जगात कोणताच पवित्र धर्म नाही आणि सर्व संकट हिंदू धर्मावर आहे. काय सांगू तुम्हाला, आमच्या वार कीर्तनकाराला हे लोक फुकट सोडित नाही. काय सांगावं, बसला एसटी मध्ये महाराज, ticket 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 ticket. ते महाराज वाटतं मी भगव्या कपड्याचं, मला काय करायचं पैसे, ओ बाबा तिकीट. मग ते महाराज काय म्हटले त्याची, ओम नमो जध वेद, पैसे निकाल. तिथं ज्ञानेश्वरीचे किती पारायण केले किसन महाराज, मग ते सोडून देईल. तिथं पैशाचं काम. तसं एखादा मनुष्य तुमच्यावर आला समजा, परधर्मी मनुष्य हातामध्ये बंदूक घेऊन, तुम्ही तिथं म्हणले क्षमा करा, हा हा तुमच्या हातात मी सुराच पाहिजे सामना करायला. विडाला विडाला
विडाला विडाला विडाला विडाला विडाला विडाला विडाला विडाला
विठाला विठाला, बोला पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव
विठाला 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 विडाला विडाला विठाला विठाला विडाला.
विठाला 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 विठाला. बघा, अरे धर्म धर्म जाति जाति यानी क्या, जात उसको कहते हैं जिसमें प्रेम होता है, भावना होती है, सद्भावना, उसको धर्म और जाति. बघा आमचे चोखोबाराय काय सांगता, अनेक जातीचे लोक आले त्यांच्यावर हमला करायला. चोखोबाराय तुम्हाला अधिकार नाही कीर्तन करायचं. ते म्हणतात जाती जाती कुळ धर्म नाही विष्णुदासा. अरे बाबा ज्ञानेश्वर माऊली सांगता, न पायाती कुळाचा विचार.
कुळाचा विचार.